नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह म्हणजे आता वेगवेगळ्या मार्गाने पैसे खाण्याचे कुरणच बनले आहे. या कारागृहातील दवाखान्यात काय काय पैसे खाण्याचे काळेधंदे चालतात याचा हा पुरावा या ठिकाणी आम्ही दाखवत आहोत. मागील दोन वर्षापासून हरिश्चंद्र काशीनाथ भंडारी हे न्यायाधीन कैदी असून त्यांच्या लिव्हरला सूज व नाकाचे हाड वाढल्यामुळे त्यांना जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार करणे गरजेचे होते. परंतु कारागृहातील दवाखान्याचे doctor Sasane, doctor Akhtar, doctor Khairnar हे भंडारीला शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठवण्यासाठी त्याच्याकडे सत्तर हजाराची मागणी करीत होते, असे भंडारी यांनी मी नाशिककर न्यूजशी बोलताना सांगितले.
मी मला ऑपरेशन करायला यायचं होतं सिव्हिलला, तर मी अकरा तारखेला आलो होतो. तर मला डॉक्टरनं लिहून दिलं होतं का तुमच्या ऑपरेशनसाठी पंधरा तारखेला या. त्यानंतर मी डॉक्टरकडे गेलो, मला म्हणलो पंधरा तारखेला बोलवले पाठवा. त्याच्यानंतर मला पाठवलं नाही. मला म्हणे सिव्हिलला ॲडमिट व्हायचे सत्तर ते साठ हजार रुपये लागतात. त्यानंतर मी चोवीस चोवीस तारखेला गाड आले. मी म्हणलो मला का नाही पाठवलं? म्हणे पैसे लागतात तेव्हा जाशील तू, असं नाही जाणार. त्यानंतर वापे पंचवीस तारखेला गाड आले. मी गाड आले तर मी आलो, म्हणलो मला पाठवून द्या. म्हणे तुला सांगितलं नाही एकदा सिव्हिलला गेल्याचे साठ ते सत्तर हजार रुपये लागतात. हे अख्तर डॉक्टर, ससाने डॉक्टर आणि खेरनार डॉक्टर. त्यानंतर.
नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातील डॉक्टरच सेवाव्रत सोडून बंद्यांना पैशाची मागणी करू लागल्याने या गंभीर प्रकाराची दखल घ्यायलाच हवी. याबाबत गृह विभाग, कारागृह महानिरीक्षक, कारागृह अधीक्षक काय कारवाई करणार असाच प्रश्न निर्माण झालाय. तरी यामागचे सूत्रधार अजून कोणी आहेत का याचाही तपास योग्य यंत्रणेमार्फत व्हायला हवा, अशी मागणी भंडारींच्या नातेवाईकांनी केली आहे.
माझेले काका ते चार वर्षापासून जेलला आहेत.
हं.
तर त्यांच्याले लिव्हरला सूज आली होती आणि नाकाचा हाड वाढला होता. तर तिकडं ते मध्ये डॉक्टरांच्याकडे गेले, पण ते बोलतात का पैशाची मागणी करत होती सत्तर हजार रुपयाची.
हं. तुमची मागणी काय आता?
तर त्यांचा उपचार इथं एकदम ठीकठाक झाला पाहिजे. आणि तिथं जेलमध्ये त्यांना नाही का माझा भाऊही पण चुलत भाऊ जेलमध्ये, त्याला मारायची जेलरनी धमकी पण दिली का ते नाही का नाना चार दिवसापासून उपास ठेवून पण गेले.
हं. हं.
त्याचा रडत आहे आतमध्ये तो.
काय नाव आहे तुझ्या भावाचं?
नागेश हरिश्चंद्र भंडारी.
त्याला काय धमकी दिली?
का तुझ्या ले पप्पाला तिकडं सिव्हिलला नाही पाठवणार असं असं बोलत होते ते.
हं. हं.
पैसे मागितले होते.
हा, पैसे पण मागितले त्याचे सत्तर हजार रुपये.
हं.
आता तुम्हाला काय मागणी आहे का त्या डॉक्टरांवर कारवाई झाली पाहिजे, तुम्ही तेवढं बोला.
हा, कारवाई झाली पाहिजे.
कोणावर ते?
हा, डॉक्टरांवरती, ते जे जेलचे जे डॉक्टर आहेत ना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हां.
आणि अधिकाऱ्यांच्यावर पण झाली पाहिजे.
मग यामधून किती छोटे मासे मोठे मासे गळाला लागतील याचा तपास नक्कीच व्हायला हवा. Doctor Sasane, doctor Akhtar, doctor Khairnar जर बंदिवानाला डोके फोडून घे किंवा फाशी लावून घे असे म्हणत असतील तर अशा डॉक्टरांवर कारवाई नक्कीच झाली पाहिजे, असेही हरिश्चंद्र भंडारी यांनी सांगितले.
म्हणे तुला सांगितलं नाही एकदा सिव्हिलला गेल्याचे साठ ते सत्तर हजार रुपये लागतात. हे अख्तर डॉक्टर, ससाने डॉक्टर आणि खेरनार डॉक्टर. त्यानंतर मला म्हण त्यानंतर मला म्हणे तू फास फास घे, नाही तर तू डोका फोडून घे आमच्या समोर, आम्ही तुला काय आम्हाला काय जबाब द्यायचे ते देऊ, आम्हाला काय करायचं करू. हा, त्यानं नाही मला मारायला लावलं डॉक्टरांनी.
तुम्हाला मारलं कोणी?
मला म्हणे मारून घे तरी तुला आम्ही काय करून देणार नाही.
नाही, तुम्हाला मारलं कोणी?
डॉ-
पोलिसांनी मारलं एका डॉक्टरने मारलं?
डॉक्टरांनी सांगितलं मारून घे, तू मरून जाय म्हणे, फास घे इथं आम्ही नाही काय करू शकणार, तुला काय करायचे. सिनियर आला, मला म्हणे तुला काय करायचे, म्हणलं नाही मला आई मग काय दवाखान्यात पाठवा. म्हणे नाही पाठवत, जा तुला काय करायचे कर. चार दिवस झाले मी पाणी सुद्धा नाही पेल. मी माझ माझं उपोषण आहे तर मी कोर्टाला अर्जी दिल्या त्या सुद्धा नाही पाठवल्या.
उपोषण आहे का?
काल श- काल डेप्युटी साहेबांनी माझ्या पोऱ्याला दमदाटी दिली, तुम्हाला म्हणे आता मारायला लागल. हा.
तुम्ही कुठे आहे?
मी इगतपुरी नांदगाव सदस्य आहे.
मी नाशिककर न्यूज ब्युरो, नाशिक.